नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे रविवार, तर उद्या आहे भाद्रपद पौर्णिमा. ही जी पौर्णिमा आहे तर ही पौर्णिमा झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवसापासून पितृपक्षाचा पंधरवाडा चालू होत असतो. तर आता या पौर्णिमेला आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी किंवा आपली एखादी कठीण इच्छा आहे, आपण खूप दिवस झालं प्रयत्न करत आहोत पण ती इच्छा पूर्ण होत नसेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही अडचणी निर्माण होत असतील तर मग आपल्याला आंब्यांच्या पानाचा प्रभावी उपाय करायचा आहे. कारण की आंब्यांच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून मग कोणत्याही शुभ कार्यामध्ये आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. म्हणून आपल्याला आंब्यांच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. तर तो उपाय केल्यामुळे आपली जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय कसा करायचा आहे आपल्याला ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला ही माहिती पूर्णपणे समजेल. तर आता सगळ्यात अगोदर आता पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल तर त्यावेळेस आपण काय करत असतो की कोणतीही सेवा म्हणा, कोणतेही उपाय आपण करत असतो. कारण की अमावस्या आणि पौर्णिमा असेल तर त्या दिवशी मग आपण ज्या सेवा केल्या आहेत किंवा त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतो. तर ह्या ज्या तिथी आहेत तर ह्या तिथी महिन्यातून एकच वेळा येत असतात, म्हणून आपल्याला इतर वेळी काही सेवा म्हणा किंवा काही उपाय करणं शक्य होत नाही प्रत्येकांना. म्हणून मग अशा ज्या तिथी आहेत तर या दिवशी सेवा केल्यानंतर किंवा काही उपाय केल्यानंतर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. आता कोणतीही तुमची इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी घरातील असेल किंवा तुमच्या घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करते त्यामधील असेल तर मग हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता काही सेवा उपाय असे असतात की आपण काय करत असतो की ती इच्छा जी आहे म्हणा ती पूर्ण होण्या अगोदरच जो आपण उपाय केला आहे तर तो उपाय आपण इतरांना लगेच सांगत असतो. त्यामुळे मग बऱ्याच वेळा काय होतं की आपण जे पण काय उपाय केला आहे तर ते उपाय केलेल्याचं फळ आपल्याला मिळत नाही किंवा आपली इच्छा पूर्ण होत नाही. तर असं न करता काय करायचं आहे, आता बऱ्याच लोकांना माहिती असतं की 99% लोक असे करतात की ज्यावेळेस आपली इच्छा पूर्ण होईल त्यानंतरच मग तो जो उपाय केला आहे तर तो उपाय इतरांना सांगत असतात, जेणेकरून त्याचा पण त्यांना उपयोग होईल. म्हणून मग आपला जे आपण उपाय केला आहे तर ती इच्छा पूर्ण झाल्यावर तुम्ही इतरांना सांगू शकता. तर आता भाद्रपद पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. जर तुम्हाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नसेल तर गंगाजल असेल तर मग आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं आहे थोडंसं आणि मग हर हर गंगे असा मंत्र म्हणत मग आपल्याला स्नान करायचं आहे. कारण की यामुळे काय होतं की त्या व्यक्तीतील पितृदोष दूर होतो. म्हणून मग आपल्याला हे जे असे काही उपाय आहेत तर हे उपाय पण घरीच करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, त्याचप्रमाणे पौर्णिमा असल्यामुळे आता आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी संध्याकाळी आपल्याला एक गव्हाच्या पिठाचा दिवा बनवायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला मग काय करायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती मग थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग आपल्याला तो जो दिवा आहे कणकेचा दिवा, तो दिवा त्यावरती ठेवायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे आणि दिव्यामध्ये 2 लवंग 1 वेलची टाकायची आहे आणि मग तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि डाव्या किंवा उजव्या बाजूला जो दिवा आहे तर तो तुम्ही दिवा ठेवायचा आहे. जरी दिवा हवेमुळे विझला तरी पण पुन्हा प्रज्वलित करायचा आहे, मनामध्ये इतर कोणतेही वाईट विचार न आणता. आता ज्यावेळेस तुम्ही दिवा बनवणार असाल त्यावेळेस दिवा असा बनवायचा आहे की त्यामध्ये 2 किंवा 3 तास एवढे तेल त्या दिव्यामध्ये बसेल अशा पद्धतीचा दिवा मग आपल्याला बनवायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी मग काय करायचं आहे, तो जो दिवा आहे तर त्यामधील विलायची आणि लवंग आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे आणि तो जो दिवा आहे तर तांदूळ आणि दिवा एखाद्या झाडाखाली टाकायचा आहे, जेणेकरून पक्षी खाऊन घेतील आणि लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरातील दारिद्र्य दूर होते, घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते. तर हा उपाय आपल्याला पौर्णिमेला करायचा आहे आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. आता आपल्या घरामध्ये घराची प्रगती होत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा तुमची एखादी कठीण इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी म्हणा किंवा घरातील नकारात्मकता निघून जाण्यासाठी आंब्यांच्या पानांचा आपल्याला तोरण बनवायचं आहे. कारण की माता लक्ष्मीचा वास त्या घरामध्ये राहावा म्हणून आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. 11 आंब्याचे पानं घ्यायचे आहेत आणि ती जी पानं आहेत तर ती चांगलीच घ्यायची आहेत, अशी तुटलेली किंवा अर्धी तुटलेली न घेता अखंड आपल्याला म्हणजेच की पूर्ण असलेली चांगली पानं घेऊन ती पानं धुवून घ्यायची आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे की पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही लाल रंगाचं पण कोणतंही फूल घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने मग आपल्याला काय करायचं आहे, पिवळ्या रंगाचं जरी फूल घेतलात तर तोरण बनवत असताना काय करायचं आहे, प्रत्येक पानांवरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. आणि मग त्याच्या मधोमध आपल्याला आपण जे पिवळ्या किंवा लाल रंगाचं फूल घेतलं आहे, एक आंब्याचं पान एक फूल, एक आंब्याचं पान एक फूल अशा पद्धतीचं आपल्याला मग आंब्यांच्या पानांचं तोरण बनवायचं आहे. आणि तोरण बनवून झाल्यानंतर ते जे तोरण आहे तर आपल्याला देवापुढे ठेवायचं आहे. सगळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर आपल्याला हे तोरण बनवायचं आहे. देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि घरामध्ये नकारात्मकता येत नाही किंवा असे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील जे पण काही दोष वगैरे असतील तर ते निघून जात असतात. आणि मग नंतर काय करायचं आहे, ते आंब्यांच्या पानांचं तोरण थोडा वेळ देवघरापुढेच ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला तिथून ते तोरण उचलायचं आहे आणि ते तोरण मग आपल्याला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती आपल्याला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. तर हे आंब्यांच्या पानांचं तोरण लावल्यामुळे आपली जी कोणती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तर पूर्णच होते, पण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो, आपल्या आयुष्याचं सोनं होतं, घरामध्ये नकारात्मकता येत नाही, घरातील वाईट शक्ती निघून जाते, घरामध्ये सकारात्मक वातावरण नेहमी राहतं. घरामध्ये जर सकारात्मक वातावरण असेल तरच मग घरामध्ये माता लक्ष्मीचा वास कायम राहत असतो. म्हणून मग हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, देवघरापुढे बसायचं आहे, हात जोडून मग ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा मग तुम्हाला इतर कोणताही माता लक्ष्मीचा मंत्र येत असेल तर तुम्ही तो मंत्र पण म्हणू शकता. तर हे असे मंत्र म्हटल्यामुळे म्हणा किंवा हे असे आंब्यांच्या पानांचा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहते. आपली जी कोणती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पण पूर्ण होते. म्हणून हे असे उपाय आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, आपल्याला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि 11 आंब्यांच्या पानांवरती आपल्याला प्रत्येक पानांवरती आपल्याला मध लावायचा आहे आणि ती जी पानं आहेत तर ती पानं घेऊन आपल्याला भगवान भोलेनाथाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे मंदिरामध्ये जात असताना भगवान भोलेनाथाला पांढऱ्या धोत्राचं फूल म्हणा, एक तांब्याभरून जल घेऊन जायचं आहे आणि एक बेलपत्र म्हणा किंवा 11 बेलपत्र घेऊन जाऊ शकता. शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे आणि ज्या तुम्ही वस्तू घेऊन गेला आहात त्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि नंतर मग ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे आणि भगवान भोलेनाथाच्या अशोक सुंदरीच्या जागेजवळ ही जी पानं आहेत 11, तर ती 11 आंब्याची पानं मग अर्पण करायचं आहे. आपली जी कोणती इच्छा असेल, कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती इच्छा मग भगवान भोलेनाथाला सांगायचं आहे आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय मग ज्यांना मासिक धर्म नसेल, ज्या महिलांना, त्यांनाच हा उपाय करता येईल. असे उपाय तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला केला तर तुमच्या घर आयुष्याचं सोनं होईल. जी कोणती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पण नक्की पूर्ण होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.